Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली news 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील मुंडीपार येथे मागील 16 वर्षांपासून रखडलेल्या भेल प्रकल्पाच्या जमिनीवर शेतकऱ्यांनी पुन्हा शेती सुरू केली असून विधान परिषदेचे आमदार डॉक्टर परिणय फुके यांच्या नेतृत्वात सदर आंदोलन केले होते. दरम्यान शेतकऱ्यांनी सहभागी होऊन परिणय फुके यांनी भेल कंपनीच्या संरक्षण भिंतीचे मुख्य द्वार सुरू केले व जोपर्यंत कारखाना सुरू होत नाही तोपर्यंत शेतकरी आपल्या जमिनीवर शेती करणारच असा ठाम निर्णय घेतला. त्यानंतर मात्र भेल कंपनी प्रशासनाकडून 16 शेतकऱ्यांना कायदेशीर नोटीस पाठविण्यात आली असून 10,000 रुपये दंड ठोठवण्यात आलाय. विशेष म्हणजे आमदार डॉक्टर परिणय फुके यांच्या नेतृत्वात आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना नोटीस पाठवली जात असल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. तर शेतकऱ्यांवर तशीही उपासमारीची वेळ आली आहे. हे सरकार शेतकऱ्यांना मरूही देत नाही आणि जगूही देत नाही असा प्रश्न शेतकरी सरकारला करत आहेत.
माझं नाव मनोरमा हुमणे, मी मुंडीपारची सरपंच आहे. आमच्या गावची 13 वर्ष झाले शेती गेली आणि आम्हाला गरिबीच्या खाईमध्ये लोटून टाकलं सरकारने. आमचे मुलं आम्हाला पोसू शकत नाही. परिणय फुके साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं आंदोलन केलं आणि त्यांनी आम्हाला गेट खाली खोलून दिलं आणि शेती पेरा म्हटलं. शेती पण बंजर झालेली आहे सर. तर आता आम्ही शेतकऱ्यांनी काय करावं?
विजयकुमार रामकृष्ण नवखरे, भेल प्रकल्पग्रस्त शेतकरी याचा अध्यक्ष आहे. ह्या वर्षी पावसाची साथ लाभली नाही, शेवटी म्हणजे लेट पाऊस आला आणि इथं कसं आहे आता हे जमीन उठीत करायलाच खूप वेळ लागेल. त्याच्यामुळे कसं आहे शेतकरी अजून एक पहिलेच कर्जाच्या खाईत आहेत शेतकरी आणि त्याच्यामुळे एक उदासीनता आहे. तरी काही अर्ध्या शेतकऱ्यांनी इथं जमिनी पेरल्या आहेत आणि एक असा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की आता हे आमच्या नावानं हे जे नोटीस आले आहेत त्याच्यानं पूर्ण शेतकरी घाबरले. त्या दिवशी परवाच्या दिवशी आम्ही परिणय फुके साहेबांची भेट घेतली. परिणय फुके साहेबांनी असंच म्हटलं की बा हे तुम्ही याच्यावर टेन्शन घ्यायची गरज नाही, तुम्ही आपल्या शेती बिनधास्त पेरा आणि हे सगळे केराची टोपलीत टाका असे ते बोलले.
भंडारा शहराजवळील कारधा येथील वैनगंगा नदीत बुडणाऱ्या भंडारा जिल्हा दूध संघातील 2 कर्मचाऱ्यांचे वेळीच सतर्कता बाळगत वैनगंगा तैराकी मित्रमंडळाच्या सदस्यांनी प्राण वाचवल्याची घटना शनिवारी दिनांक 19 जुलै रोजी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास घडली.
सुकराम फसाटे व जितेंद्र सपाटे, राहणार गंडेगाव, तालुका लाखणी, जिल्हा भंडारा अशी वाचविण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार भंडारा जिल्हा दूध संघ येथील कार्यरत कर्मचारी सुकाराम फसाटे व जितेंद्र सपाटे हे नेहमीप्रमाणे शनिवारी ते कर्तव्यावर जात असताना वैनगंगा नदीवरील कारधा येथील जुन्या पुलावर त्यांचे दुचाकीवरील संतुलन बिघडल्याने दोघेही दुचाकीसह नदीच्या खोल भागात मधोमध पडले. दरम्यान पुलावरून जाणाऱ्या लोकांनी आरडाओरड केली असता नदीवर आंघोळीला आलेले अनिल लांबट, प्रशांत कारेमोरे, जितो हलमारे यांनी लगेच पुलावरून नदीमध्ये उडी घेतली आणि जवळच असलेल्या हनुमान मंदिरात ठेवलेली दोरखंड व लाईफ जॅकेट घेऊन रवी गिल्लोरकर, अमोल शहारे, ताराचंद कराटे हे घटनास्थळी पोहोचले व त्यांनी लाईफ जॅकेट तसेच दोरखंडाच्या साहाय्याने पाण्यात बुडणाऱ्या दोन्ही कर्मचाऱ्यांना वैनगंगेतून सुखरूप बाहेर काढले. वाचविणारे सर्व वैनगंगा तैराकी मित्र मंडळाचे सदस्य असून यापूर्वी सुद्धा त्यांनी नदीमध्ये बुडणाऱ्या अनेकांचे प्राण वाचविले. त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. एकीकडे दोन्ही राष्ट्रवादी एक करण्याची वेळ आली आहे तर आम्ही भाजप श्रेष्ठींना विचारू असे वक्तव्य नुकतेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केले होते. यावर उत्तर देताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ एक्स वर शेअर करत यात माणिकराव कोकाटे मोबाईलवरून रमी खेळत असल्याचे दिसून येत आहे. सत्तेतल्या राष्ट्रवादीला कुठलीही गोष्ट भाजपला विचारल्याशिवाय करता येत नाही. सध्या राज्यात शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित आहेत. त्यासोबतच राज्यात दररोज 8 शेतकरी आत्महत्या करत असून तरी देखील यांना निर्णय घेता येत नाही, कारण प्रत्येक गोष्ट भाजपला विचारावी लागते. त्यामुळे आता हातात काहीच काम शिल्लक नसल्याने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सभागृहात बसून रमी खेळत असल्याची खोचक टीका रोहित पवार यांनी केली. शिवसेना आणि मनसे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी भविष्यात एकत्र येऊन राजकीय निर्णय घेतला तर मविआचे काय होणार हा एक प्रश्न त्यात निर्माण होतो. मुंबई हा एक स्वतंत्र विषय आहे, ठाणे स्वतंत्र विषय आहे असं म्हणत राऊतांनी उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारत सांगितले. यावर मी मुंबई महाराष्ट्रापासून राजकीय दृष्ट्याही कदापि सुद्धा वेगळी समजत नाही, कारण मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. त्यामुळे मुंबईचा वेगळा आणि महाराष्ट्राचा वेगळा विचार करून चालणार नाही. राज्य म्हणून प्रत्येक महापालिकेची स्वायत्तता आहे, तिथे प्रत्येक गोष्टी जसं शिवसेनेचं युनिट आहे तसं इतर पक्षाचाही आहे. त्यांना राजकीय दृष्ट्या जे योग्य वाटत असेल तेच करू, लढायचं तर नक्कीच आहे असं उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलंय.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा मोठ्या प्रमाणावर होताना दिसतात. 5 जुलै रोजी मुंबईत पार पडलेल्या मराठी विजय मेळाव्याला दोन्ही भाऊ एकत्र आले आणि राज्यात नव्या राजकीय समीकरणाची चर्चा सुरू झाली. तब्बल 20 वर्षांनी दोन्ही भाऊ एकत्र आले. राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्याने मराठी माणसाने आनंद व्यक्त केला. त्यानंतर आता आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी दोन्ही भाऊ राजकीय दृष्ट्या एकत्र येणार का याबाबत अनेक चर्चा आहेत. संजय राऊत यांनी ही मुलाखत घेतली. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी सामनाला दिलेल्या मुलाखतीत याबाबत स्पष्टपणे भाष्य केले. त्याचबरोबर आम्ही एकत्र येण्याने मराठी माणसांनाच नाही तर इतर भाषिकांना सुद्धा आनंद झाला. गुजराती, हिंदी वगैरे इतर भाषिक सुद्धा म्हणाले अच्छा किया आपने, असं म्हणत असल्याचे यावेळी उद्धव ठाकरे यांनी सांगितले. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. धनंजय मुंडे म्हणाले की बऱ्याच दिवसांनी मी बोलतोय, न बोलण्याची डबल सेंचुरी माझी झाली आहे. 200 दिवस न बोलता काढलेत. या 200 दिवसांमध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या त्यापैकी एक गोष्ट मला नक्कीच जिव्हारी लागली आहे, ती म्हणजे आपल्या बीड जिल्ह्याची बदनामी ज्यांनी कोणी केली, भले तो बीडचा मातीतला असेल, बीडच्या मातीच्या बाहेरचा असेल, त्यांना एवढंच सांगायचं होतं, जर वैर जर माझ्याशी होतं तर माझ्या मातीची बदनामी का? राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ एक्सवर शेअर केलाय. यात माणिकराव कोकाटे मोबाईलवर रमी खेळत असल्याचे दिसून येत आहे. यावरून आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी मोठा दावा केलाय. अमित शहांनी महाराष्ट्रातील 4 मंत्र्यांना डिच्चू देण्याचं ठरवलंय, त्यात माणिकराव कोकाटेचंही नाव असल्याचे त्यांनी म्हटलंय. संजय राऊतांच्या दाव्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. रेल्वे प्रशासनाचा ढिसाळ कारभार पुन्हा समोर आलाय. या कारभारामुळे 52 वर्षीय महिलेचा हात मोडला. त्यानंतर त्या तक्रार दाखल करण्यासाठी GRP कडे गेल्या, परंतु त्यांची तक्रार घेण्यास नकार देण्यात आला. त्यानंतर रात्रभर त्यांनी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केले. सकाळी माध्यमांपर्यंत ही बातमी गेली. त्यानंतर 17 तासांनी महिलेची तक्रार घेण्यात आली.
ठाण्याच्या प्रसिद्ध टेंभी नाक्याजवळ पुरातन अवशेष सापडल्याचे समोर आले. जुन्या शहरातील टेंभी नाक्याजवळ एक नवीन बांधकाम सुरू असताना कोरीव काम केलेले दगडी खांबाचे काही तुकडे सापडले. या अवशेषामुळे या ठिकाणी प्राचीन मंदिरं सापडण्याची शक्यता वर्तवली जाते. याबाबत सविस्तर माहिती अशी की ठाण्यामधील टेंभी नाका परिसरात एका खासगी जागेत नवीन बांधकाम सुरू असताना कोरीव काम केलेल्या दगडी खांबाचे काही तुटलेले तुकडे सापडल्याचे समोर आले. या संदर्भात ठाणे जिल्हा प्रशासनाने महाराष्ट्र राज्य पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय संचालनाला माहिती दिली असून पुढील आठवड्यात एक पथकाकडून एका प्रकरणाची चौकशी करण्यात येणार आहे. मुंबईतील विकास प्रकल्पांमध्ये सामान्य मराठी माणसांच्या हक्काकडे दुर्लक्ष केले जात असून विशिष्ट उद्योजकांना फायदा पोहोचवला जात आहे, असा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांनी केला. उद्धव ठाकरे यांनी सामना वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत महाराष्ट्र आणि मुंबईच्या विकासासंदर्भात भाष्य केले. यावेळी त्यांनी विशेषतः धारावी पुनर्विकास प्रकल्प आणि मुंबईतील गिरणी कामगारांच्या प्रश्नावर तीव्र चिंता व्यक्त केली. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.